काल शनिवार असल्या कारणाने मला अचानक बोलले, चल जाऊ श्रीरामपूरला. तर श्रीरामपूर संगमनेर मी तुम्हाला सांगितलं, त्यांना जायचं असेल ना सलून मटेरियल घेण्यासाठी तर मला सोबत नेतात. आणि आभाळ इतकं होतं, म्हटलं अहो पाऊस आहे तर येईल, तर म्हणे नाही नाही येत पाऊस, चल नुसतं आभाळ आहे सकाळपासनं, ऊन पण नाही आहे आणि तू उन्हाचं बाहेर निघत नाही, तर चल मग जाऊ. गेलो सलून मटेरियलच्या शॉपमध्ये. त्यांना जरा दोन एक कैच्या बघायच्या होत्या. धार लावायला टाकल्या आहे पण त्या इमिजिएटली मिळत नाही, त्यामुळं मग एमर्जन्सीमध्ये दोन कैच्या विकत घेतल्या. आणि त्यानंतर त्यांना एक मसाजर पाहिजे होतं, म्हणजे मसाज केल्यानंतर ते जेंट्स लोकांना डोक्यावर वगैरे फिरवायला लागतं. आणि एक व्हॅक्स हीटर पण घ्यायचं होतं. तर अशा पद्धतीने व्हॅक्स हीटर वगैरे बघितले, मसाजर बघितला तर सव्वीसशे बत्तीसशे भरपूर प्राईस सांगत होते ते, पण खूप हेवी होतं, म्हणजे आपली मान डोकं वगैरे दुखत असेल त्यावरनं फिरवलं तरी ते राहून जातं. मग हा व्हॅक्स हीटर घेतला आणि त्यांनी हेड मसाजर वगैरे घेतला. त्यानंतर मला म्हणे, मला त्यांना जास्त म्हणजे त्या क्रीमा वगैरे त्यातलं जास्त त्यांना हे नाही, मला म्हणे मला तुझ्या पद्धतीने एखादी मसाजची क्रीम दे चांगल्या क्वालिटीची घेऊन, नाही का, स्पेशल दाढ्या वगैरे असतात ना चांगल्या, तर म्हणजे हाय प्रोफाईल लोकं वगैरे चांगल्या मटेरियलचंच वापरतात. तर मला म्हणे मला तसं घेऊन दे. मग त्यांना गोल्डचं हे माय केअरची गोल्डमध्ये घेऊन दिली. असं थोडंसंच मटेरियल घ्यायचं होतं, बाकी तर ते घेतातच. आणि मग आलो मुलांना खाऊ घेण्यासाठी. खाऊ म्हणजे ममतामधून त्यांना मग मेन रोडचं जे ममता आहे तिथलं खारीपुरी जी असते, मेथीपुरी आणि ढोकळा फार आवडतो. आणि बाकीचं सगळं स्वीट घरामध्ये पडून होतं, तर फक्त पतिसा म्हणून आहे एक गुजराती मिठाई आहे पतिसा, जी गावरान तुपामध्ये असते आणि काजू फ्लेवरची असते. तर ते पतिसाचं हे बघा ह्या पद्धतीने असते. असं पतिसा घेतलं आणि ढोकळा घेतला आणि खारीपुरी घेतली आणि घरी आलो, सॉरी दुकानामध्ये आलो. सोनूचा फोन आला की दुकानात या पप्पा, कस्टमर बसलेले. मग आम्ही श्रीरामपूरवरून येता येता तसंच दुकानामध्ये आलो घरी न जाता. तर दोघंही पावसात भिजले होते. हे बघा नितीनची पॅन्ट वगैरे शर्ट पूर्ण ओलं होतं आणि बुरबुर चालू असतानाच आम्ही आलो. दोघंही पावसामध्ये भिजलो, पण गिऱ्हाईक चालू होते आणि पाऊसही चालू होता, त्यामुळे त्यांना डायरेक्टली दुकानावर यायला लागलं. आम्ही श्रीरामपूरला गेल्यावर सोनू होता दुकानामध्ये. मग आलो तसंच बसलो, मी पण भिजलेली होते, पण तसंच मी साईडला मग ते म्हणे एवढं करतो हातातलं पटकन, ते विखे म्हणून येते, नितीनशिवाय करत नाही. आणि मग त्यांचं झाल्यानंतर मग बसलो. मग मला म्हणे चल ये, तुझं डोकं केस ओले सगळं, ये जरा ड्रायर मारून देतो. म्हटलं अरे वा, आज माझी सेवा. मला म्हणे चल जरा ये, दाढी बिडी करायची का तुला काय, असं मला हसवत होते, मश्करी करत होते. आणि पूर्ण केसांना ड्रायरने ड्राय करून दिलं, सुक्कं करून दिलं. काय झालं आहे एवढ्यामध्ये आहे ना, डोकं फार दुखतं, सारखं डोकं दुखत असतं. तर मग आहे ना ड्रायरने पूर्ण केस आहे ना सुक्के करून देत होते. तर भिजलो आम्ही पण आणि रात्रीचे साडेसात पावणे आठ झाले होते आम्हाला यायला. थांबणार तरी कुठे ना अंधाराचं. मला म्हणे चल आता आपण निघून जाऊया, भिजलो तो भिजलो पण आपल्याला उशीर झाला, आपण लवकर निघायला पाहिजे होतं. पण मीच कंटाळा केला आणि मी पाच सव्वा पाचला निघाले, त्यामुळं मग भरपूर उशीर झाला. तर मग छान असं त्यांनी ड्रायरनी केस सुक्के वगैरे करून दिले. मश्करी पण करत होते माझी. रात्रीचे नऊ वाजले, त्यानंतर आलो घरी. आणि मग घरी आल्यानंतर स्वयंपाक होता, दुपारी डोसे वगैरे केले होते, मग तेच जेवण केलं. आणि मग पण काय होतं माहिती आहे का, या पावसाने असं बुरबुरमध्ये जर आपण भिजलो किंवा या बुरबुरीमध्ये, तेव्हा कसा अवतार करून टाकतं ते, बुरबुरीमध्ये जर आपण भिजलो ना तर कणकण येते, डोकं दुखतं. आणि एक तर आता ना सध्या दवाखाने फुल आहे, ताप ताप वगैरे त्याची खूप साथ चालू आहे. तर अशा प्रकारे पूर्ण माझं डोकं त्यांनी केस सगळं सुक्कं सुक्कं करून दिलं ड्रायरने. आणि मग तरीही घरी येताना थोडासा पाऊस लागलाच भुरभुर, पूर्ण केस ओले झाले. तर म्हटलं thank you, चलो म्हटलं. मग त्यांनी पण जरा केस कपडे वगैरे सुकवले ड्रायरने मग.